5, 6, 8, 7.
8, 7.
अजून काही सांगायचं आहे का? एवढंच होते. पहा, मी आता टक्केवारी म्हणजे किती टक्के काढायचे आपल्याला? 10% समजून एक्झाम्पल देतो, पहिले सोपीमध्ये जाऊ, काहीच नाही करत. 10% काढायचे आहे ना, तिकडचा एक अंक सोडायचे, इथं टिंब देऊन टाका, हेच 10% समजलं? ग्रुपमध्ये व्हिडिओ टाकून आहे टक्केवारीच्या, पाहून घ्या आपल्यास. एक अंक सोळाच्या 10% निघले, हे 10% आहे याचे कितीचे? 5687चे 10% किती आहे? 568.7. हे 10%. आता 1% काढायचं राहिलं का हा पुसून टाका आणि इथे एक शून्य, 56.87 आहे 1%. समजलं? काही कठीण आहे याच्यामध्ये? कोणताही अंक लाव, किती अंकी संख्या लाव, शेवटचे अगर 10% काढा म्हटलं, समजून अशी राहिली 4 2 7 5 3 4 9, याचे मी 10% काढा म्हटला एक इथं आणि 1% काढा म्हटला एक इथं. एवढाच आहे, पॉईंटचीच गरज आहे. तुम्ही असंही सोडवून पहा, तसंही सोडवून पहा, समजलं? आता मी तुम्हाला 1% काढून सांगतो. कधी कधी प्रत्येक वेळी 10% काढा नाही म्हणत, कधी कधी काय म्हणते 28% काढा, कधी कधी 27% काढा, कधी कधी 34 काढा, असंच म्हणते ना, म्हणते की नाही? समजून घ्या. असं म्हणाल 4275चे 28% काढा, मग कसं काढा? कसं काढा? गुणाकार शिकवला, गुणाकार तिथं लागणार आहे, तुम्हाला सांगतो नियम आहे. कसं काढा? काही करायचं नाही आपल्याला. काय म्हटलं आहे समजून घ्या, याच्यापैकी आपण घेऊ 34%. किती घेऊ? नाही, याचेच घेऊ, याच्याच करून पाहू ना. आता आपल्याला 5687चे किती म्हणताय? 34%, बरोबर आहे. आपल्याला 10% माहीत आहे किती आहे? 568. किंवा 1% माहीत आहे 56.87, हा 1% बरोबर आहे. आपण पॉईंट दिला नाही का? हे पॉईंट विसरायचं नाही. आता पहा काय करायचं, इथं गुणाकार करून टाकायचा. किती ना आपल्याला 34 विचारले ना, काय समजलं समजून घ्या म्हणून तुला सांगतो.